मी आता पुढे व्लॉगमध्ये नसणार, पुढे व्लॉगमध्ये असणार तर भुसावळचा गणपती बाप्पाचं आगमन आणि अंधेरीचा ईश्वर त्या गणपती बाप्पाचं आगमन तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दिसेल. त्यामुळे आपल्या व्लॉगची ना एडिटिंग वगैरे ना थोडीशी चांगली होते. आणि तुम्हाला मी एक दाखवतो गोष्ट, जे माझं खूप मी फेवरेट आहे, मी त्याचा फॅन आहे. One two three. तर थोडाच वेळ अजून, मग आपण गणपती बाप्पा पूर्ण लाईटमध्ये बघूया. मी आता पुढे व्लॉगमध्ये नसणार, पुढे व्लॉगमध्ये असणार. आज आहे संकष्टी चतुर्थी, म्हणून ही अशी जेवणाची लगबग चालू आहे आणि आपल्याला जायचं आहे आता शूटला. संध्याकाळचे सहा वाजून गेलेले आहेत आणि आपल्याला कसं अंधेरीचा एक ईश्वर म्हणून गणपती आहे, तर त्या मूर्तीचं देखील आज आगमन आहे, तर तिकडे जायचं. पण आज कसं संकष्टी चतुर्थी असल्यामुळे ना कुठे जायला जास्त मिळणार नाही, कारण की संकष्टी चतुर्थी असली म्हणजे घरातली पूजा वगैरे सगळं करावं लागतं आणि त्यानंतरच आपण कुठे बाहेर पडू शकतो. घरातली पूजा कसं पहिला मेन आहे. तर आता आपलं जेवण वगैरे नैवेद्य वगैरे सर्व रेडी होत आला आहे. इथे मस्तपैकी मी गोडवरण लावलंय, इथे लावला आहे पांढरा शुभ्र भात, बटाटे उकडत ठेवले कारण की आज बनवणार आहे मी मस्तपैकी बटाट्याची भाजी. मोदक मी बाहेर मागवणार आहे, कारण की मोदक कसं मी आज बनवणार बनवायला घेतलेलंच, पण तेव्हा मला कळलं की गणपती बाप्पाचं आगमन आहे. तर मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दोन गणपती बाप्पांचं आगमन दिसेल, ते म्हणजे एक भुसावळचा एक गणपती आणि एक आहे अंधेरीचा ईश्वर. तर भुसावळचा गणपती बाप्पाचं आगमन आणि अंधेरीचा ईश्वर आमच्या इथेच बसतो, तर त्या गणपती बाप्पाचं आगमन तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दिसेल. पण ब्लॉग सुरू करण्याच्या अगोदर, पुढे आपण बाहेर निघण्याच्या अगोदर तुम्हाला मी माझं थोडंसं घर दाखवतो. तर इकडे आहे व्लॉगर
सुमेध कुळे.
सुमेध कुळे व्लॉगर आहे, त्यांनी आपला कॅमेरा पकडलेला. हे लाईट्स असल्या ना तर जरा बरं वाटतंय दाखवायला. आता कसं वाटतंय? सो इथे मस्तपैकी आमचं नेहमीचं आवडतं गाणं म्हणजे सकाळी उठल्यावर आम्ही किंवा संध्याकाळी देखील उठी उठी गोपाळा हे गाणं लावतोच लावतो, म्हणजे आपल्या जुन्या गोष्टींची आठवण येते. तर इथे मस्तपैकी गणपती बाप्पाची सकाळीच पूजा करून झाली आहे आणि संध्याकाळची मस्तपैकी इथे बत्ती वगैरे लावून झालेली आहे. मला अशी मस्तपैकी सिंपल आणि साधी पूजा बाप्पाची करायला खूप आवडते. तर हे आहे माझं मंदिर आहे आणि हे आहे घर आहे आपलं.
इकडे आजच मी सगळी साफ स्वच्छता केली आहे आणि इथे माझ्या अशा कॅप वगैरे पडलेल्या असतात, धुवायला सुकायला ठेवलेल्या आहेत त्या कॅप. तर इथे असं घर आहे, इथे आपले कपडे लटकलेले असतात, इथे बॅग आहेत, कारण की दोन्ही बॅगांमध्ये वेगवेगळे कॅमेरे, वेगवेगळे इक्विपमेंट आहेत. तर कसं आहे, कधी पण कुठलीही बॅग म्हणजे जसं शूट असेल तशी मी बॅग घेऊन पळतो डायरेक्ट. आणि कपडे पण असेच ठेवले आहेत की टिपिकल आहेत तेच कपडे घालतो, जे आहेत जसे दिसतील हाताला तसे घेऊन पळतो डायरेक्ट घालून. आणि हे आहे आपलं घर, आज मस्तपैकी एकदम साफ स्वच्छ केलेलं आहे. पप्पा नाही आहेत ना घरात, त्यामुळे असा येऊया, लाईट पाहिजे आपल्याला. तर इथे मस्तपैकी सगळं साफ स्वच्छ झालं. आणि हा आहे आपला एडिटिंग डेस्क आहे, जिथे बसून आपण व्लॉग वगैरे आपले एडिट करतो. तर आता काय करूया माहिती आहे का, आपण अंधेरीचा ईश्वर कव्हर करायला, व्लॉग शूट करायला निघूया बाहेर आणि नंतर आल्यानंतर बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवूया, जेवण कंप्लीट करूया. तर निघूया. हे बघा, मोद मोदक बनवण्यासाठी ना मी आधीच सामान वगैरे सगळं वेगळं करून ठेवलं, पण अचानक कॉल आला त्यामुळे निघावं लागणार आहे. इथे मस्त की तूप, तांदळाचं पीठ वगैरे, आणि इथे कुठे गेली इलायची पावडर, ही इलायची पावडर, हे सर्व काढून ठेवलेलं, कारण की आज मोदक बनवायचा मूड होता, पण कॉल आला तर आपल्याला निघावं लागेल.
A few moments later.
बरोबर वाजले आहेत सात आणि आता आपण निघतोय अंधेरीच्या ईश्वरच्या आगमनामध्ये. मी आता पुढे व्लॉगमध्ये नसणार, पुढे व्लॉगमध्ये असणार सुमेध. हा व्लॉग कंटिन्यू करतोय कारण की मला कुठे जायचंय, मोदक आणायला जायचंय.
मोदक आणायला.
कारण की संकष्टी चतुर्थी असल्यामुळे मोदकाचा नैवेद्य तर दाखवलाच पाहिजे. तर मी चाललोय आहे कोलडोंगरीला, म्हणजे पार्ल्यामध्येच आहे. तर तिथून मला मोदक घ्यायचे आहेत कारण की आम्ही ऑर्डर दिली आहे. तर मला मी मोदक घेऊन येईन, तिथपर्यंत हा व्लॉग सुमेध बनवेल आणि नंतर आल्यानंतर मग मी कंटिन्यू करेन. ठीक आहे, व्यवस्थित बनवशील ना?
हा मग बनवणार ना व्यवस्थित.
सांभाळून घ्या थोडंसं.
चालेल, नवीन आहे सध्या, सांभाळून घ्यावं म्हणा.
ओके, सांभाळून घ्या. हां चलो
चला. हो तर मित्रांनो, आम्ही आता इथे आलेलो आहे. गणपती का अजून आले ना, त्या साईडला बघा गाडी आहे गणपतीची पूर्ण. त्या साईडला डीजे बीजे बँजो वगैरे वाजवणार आहे. अजून काही गणपती आले ना. गणपती हा रूटने असा येणार आहे आणि आपण इथून असं जाणार. तर बघूया आपण थोड्याच वेळामध्ये गणपती येईल, तेव्हा आपण तुम्हाला गणपती बाप्पा दाखवूया. तर चला तर मग व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. मित्रांनो, आपल्या समोर येतोय अंधेरीचा ईश्वर. बघा तुम्ही हळूहळू येऊन द्या पुढे पुढे. तो तर मित्रांनो, गणपती आपला आलेला आहे, गणपती अंधेरीचा ईश्वर. ते बघा तुम्ही पाहू शकता, ganpati bappa morya. आता तुम्हाला थोडेफार काही शॉर्ट्स दाखवतो मी, तर तुम्ही ही गणपतीची मूर्ती पाहत राहा. ए भाई,
A few moments later.
दाखव. चला, हे आमचे मोदक घेऊन झालेले आहेत. आता आपण काय करूया, डायरेक्ट जाऊया आगमनामध्ये.
तर मित्रांनो, दादा आलेला आहे लगेच, कारण गणपती बाप्पा खूप थोडासा लेट आल्यामुळे दादा बाहेर गेलेला मोदक आणायला, तर तितक्यांमध्ये दादा लवकर आला. पण आता आपण शूट नाही करणार आहे, दादा आता शूट करणार. दादाच्या त्या हातामध्ये कॅमेरा देतोय आपण, तर दादाचे फुटेज तुम्ही बघा डायरेक्ट.
हा ऍक्च्युली काय झालं की मी मोदक आणायला गेलो, आमच्याच बिल्डिंगमधला रिक्षावाला मिळाला आणि फटाफट गेलो. फटाफट आमचे मोदक पण रेडी होते कारण की आम्ही ऑलरेडी ऑर्डर देऊन ठेवलेले ना. आणि तिथपर्यंत गणपती बाप्पाला पण कशी म्हणजे येताना ट्रॅफिक मिळाली.
तर मी जस्ट पोहोचलो आणि आगमन आता सुरू झालेलं आहे. तिथे थोडासा अंधार आहे ना, तो त्यामुळे मी शूट नाही करत आहे. थोडासा गणपती बाप्पा उजेडात आला ना मग शूट करायला, गणपती बाप्पा दाखवायला तुम्हाला मजा येईल. तर बिचाऱ्याला व्लॉग बनवायचा होता पण तो नाही मिळाला बनवायला. नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम चालेल.
चला आता आपण काय करूया, पुढे जाऊया. समोर आहे गणपती बाप्पा आणि इथे अशी ट्रस्ट वगैरे लावलेली आहे. मस्त गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आता कसं तिकडे ऍक्च्युली आहे अंधार, तसेच काही इथे खास येणार नाहीये. तो मी वेट करतोय गणपती बाप्पा कधी म्हणजे आपला उजेडात येतोय आणि मग तुम्हाला चांगल्या फुटेज दाखवू मी. गणपती बाप्पाचं पूर्ण रूप तुम्हाला व्यवस्थित दाखवू. तो थोडाच वेळ अजून, मग आपण गणपती बाप्पा पूर्ण लाईट मध्ये बघूया. हा आहे दोन हजार चोवीस अंधेरीचा ईश्वरचा फर्स्ट लुक आणि गणपती बाप्पाची सुरेख अशी मूर्ती.
तर चला मित्रांनो, तुम्ही भुसावळचा चिंतामणी आणि अंधेरीचा ईश्वर ह्या दोन्ही गणपती बाप्पांचं आगमन पाहिलं. जास्त काही शूट करायला मिळालं नाही, कारण की तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हणालो की आज आहे संकष्टी चतुर्थी, तर त्यामुळे घरातलं नैवेद्य वगैरे हे सर्व बनवायचं असतं. तर घरी आलो आणि आता काय केलं ते तुम्हाला दाखवतो. घरी आलो आणि सुट्टी नॉट. तर इथे आपलं मस्तपैकी गोडवरण रेडी आहे, इथे भात रेडी आहे, इथे आहे आपली बटाट्याची भाजी, ती मी आता मस्तपैकी बनवून घेतली आहे. दरवेळेला मी बिरड्याची भाजी बनवतो, म्हणजे वालपावट्याची भाजी बनवतो नैवेद्याला, पण ह्या वेळेला मी विचार केला की आपण बटाट्याची भाजी बनवूया. तर सर्व रेडी आहे. तर हे पहा आमचे मोदक. ये जरा उघड मोदक ये. तर आम्ही हे मोदक पार्सल मागवलेत, आमच्या इथून पार्ल्यावरून मागवलेत, कारण की मोदक आपल्याला काही बनवता येत नाही, सो बोललो आपण पार्सल मागवूया. तर निखिलनी पण मागवलेत आणि मी पण मागवले. आणि हे आहेत मोदक, वाव. तर मी अकरा मोदक मागवलेत आणि मोदक बघा किती नरम नरम आहे, वाव. तर मस्त मोदक आहे, एकदम लुसलुशीत असा हा मोदक आहे. तर आता आपण काय करूया, नैवेद्याचं ताट करूया आणि बाप्पाला नैवेद्य दाखवूया. ॲक्च्युली कसं आहे की ह्या सर्व गोष्टी आहेत ना मला करायला खूप आवडतात, स्वतःहून मी आवडीने करतो हे असं जेवण बनवणं वगैरे. तुम्हाला माहिती आहे की आपल्या घरात असं कोणी नाही आहे आणि करतो ते सगळं आपणच करतो, पण तरी पण मला बरं वाटतं ह्या सर्व गोष्टी करतो ते. आता आपण काय करूया मस्तपैकी माहिती आहे का, भाताची ना मोद मारूया. याला आपण असं चांगलं दाबून घेऊया, म्हणजे काय भाताची मस्तपैकी मोद तयार होईल. आणि जेव्हा संकष्टी चतुर्थीचा दिवस असतो ना, तर असं कोणासोबत होतं की उपवास असतो आपला आणि सकाळपासून भूक लागते, पण जेव्हा चतुर्थीचा उपवास सोडायला आपण जेव्हा जेवायला बसतो तेव्हा एवढंच जेवण जातं. असं कोणासोबत होतं? माझ्यासोबत तर नेहमी होतं आणि पप्पांसोबत देखील असं होतं. तर असं कोणाकोणासोबत होतं ना मला नक्की कमेंट करून सांगा, बघूया म्हणजे माझ्यासोबतच होतं का तुमच्यासोबत देखील असं होतं. One two three, wow. हे गेलं आपलं गोडं वरण. इथे ठेवूया भाजी. जेव्हा आई होती ना आई, तेव्हा ना हे ताट ना वेगळं दिसायचं, म्हणजे ताट एकदम भरलेलं असायचं. आता मी कसं जसं मला जमतं, माझ्या कामापासून जमतं तसं मला मी करण्याचा प्रयत्न करतो. मला काही इतकं येत नाही म्हणजे, पण प्रयत्न करतो. जसं मला काही जमेल तसं त्या गोष्टी मी पाळण्याचा, ते करण्याचा प्रयत्न नेहमी करतो. थोडंसं तूप घालूया, तुपाशिवाय मजा नाही. हे अकरा मोदक.
आता बघा किती छान वाटतंय ताट हे बघायला. तर मित्रांनो हे आहे नैवेद्याचं ताट. तर आता आपण काय करूया, बाप्पाला नैवेद्य दाखवूया. जेवण बनवल्यानंतर अवतार असाच असतो. तर मित्रांनो नैवेद्य वगैरे मस्तपैकी ताट एकदम सजवलंय. तर आता आपण काय करूया, नैवेद्य दाखवण्या अगोदर आहे ना बाप्पाची ना एकदम मस्त बत्ती लावूया. आणि तुम्हाला मी एक दाखवतो गोष्ट, जे माझा खूप मी फेवरेट आहे, मी त्याचा फॅन आहे त्या गोष्टीचा. तर ती गोष्ट मी नेहमी सकाळी आणि संध्याकाळी बत्ती लावताना तेव्हा करतो. का माहिती का, मला पॉझिटिव्ह फील होतं, एकदम पॉझिटिव्ह वाटतं आणि मला काम करायला त्या गोष्टीमध्ये खूप एनर्जी वाढते. त्यामुळे आपल्या ब्लॉगची ना एडिटिंग वगैरे ना थोडीशी चांगली होते, कारण की त्या गोष्टींमुळेच ती इम्प्रूव्हमेंट होते. तर ती गोष्ट आता आपण करूया. ती म्हणजे कुठली, धूप. ते पण गाईच्या शेणीपासूनचा असतो ना जो धूप, तो लावायचा. घरातलं वातावरण एकदम कसं प्रसन्न एकदम होऊन जातं. तर आता आपण काय करूया, मस्तपैकी देवाला बत्ती लावूया आणि एकदा धूप लावून घेऊया, म्हणजे वातावरण निर्मिती करूया. तर इथे आहे हा धूप आहे. तर आता आपण हा धूप पेटूया. तुम्हाला बोललो ना मी, मी जिथे काम करतो ना तिथे हा माझा धूप मला सकाळ संध्याकाळ लागतो, कारण की एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. पूर्ण घराची ना एक ऑरा बोलतो ना तो एकदम वेगळा होऊन जातो. आता मी हा धूप पेटवून घेतो पहिला. तर इथे मस्तपैकी धूप पेटवलेला आहे. आता थोड्याच वेळात जेव्हा घरात पूर्णपणे धूप पसरेल ना तेव्हा घरात एक वेगळंच वातावरण तयार होतं. ओम गं गणपते नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. गं गणपते नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. चला मस्तपैकी आपण बाप्पाला इथे अगरबत्ती वगैरे लावून दिवा वगैरे लावून झालेला आहे. आणि बघा आत्ता घरात तुम्हाला पूर्ण सगळीकडे धूरच धूर दिसत असेल. मी सगळ्या खिडक्या बंद ठेवतो. ॲक्च्युली आता हा जो दरवाजा आहे ना हा पण मी बंद ठेवतो, कारण की मला पूर्णपणे असं झालं धूर वगैरे झाला ना तर एक बोलतो ना वेगळंच काहीतरी सॅटिस्फॅक्शन मिळते. आता आपण काय करूया माहिती आहे काय, बाप्पाला नैवेद्य दाखवूया. हाँ हुआ हो गया. हाँ अभी मैं देखने तो नहीं गया, मैं अभी शूट से आया ना, खाना बनाया फटाफट और अभी भगवान जी को नैवेद्य दिखाता हूँ.
नैवेद्य वगैरे दाखवून झालाय. आता कुठे मनाला एक वेगळी शांतता मिळते. जरा धूप सगळीकडे पसरते ना, एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झाली आहे घरामध्ये. सो मित्रांनो, आजचा कसा हा ब्लॉग कसा छोटासा होता, कारण की आज आपल्याला घरातच जास्त रिस्पॉन्सिबिलिटी होती, कारण की गणेश चतुर्थी होती. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही भुसावळचा चिंतामणी पाहिला आणि अंधेरीचा ईश्वर पाहिला. सो मला जास्त काही शूट नाही करायला मिळालं, कारण की तुम्हाला माहिती आहे, कारण की आपल्या घरातलं थोडंसं काम होतं, नैवेद्य वगैरे दाखवणं, पूजा करणं, घरची साफसफाई, या सगळ्या गोष्टी होत्या. तर हे सर्व करावं लागतं. म्हणून मला बरेच जण म्हणतात ना की व्हिडिओज का लेट आहेत, ते जर कारण मेन हेच आहे, बाकी कुठलं कारण नाही की त्यासाठीच आपले व्हिडिओ लेट येतात. कसंही असो, काहीही असू दे, तुमच्या पुढे कॉन्टेंट वेगवेगळ्या पद्धतीने घेऊन येण्याचा मी नेहमी ट्राय करत राहतो, नेहमी ट्राय करत राहीन. आजचा हा एक छोटासा व्लॉग होता, ह्यामध्ये ganpati aagman देखील तुम्ही पाहिलं आणि थोडं घरातलं पण गोष्टी पाहिल्या. तर हा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. ब्लॉग जर आवडला तर या ब्लॉगला नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनल जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. मी भेटेन तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत bye bye, good night, take care. आणि हो, आजचा दिवस संपला. Ganpati Bappa Morya.